आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मराठी भाषा गौरव दिन आज साजरा होतो आहे. कविवर्य वि. वा. शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांनी मराठी साहित्य विश्वात दिलेल्या योगदानाप्रती कृतज्ञता म्हणून 27 फेब्रुवारी हा त्यांचा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या निमित्तानं सर्वत्र विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कुसुमाग्रजांना अभिवादन केलं असून राज्यातल्या जनतेला मराठी भाषा गौरव दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहे. बुलडाणा जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील महिला बचत गटांनी बनवलेल्या उत्कृष्ट आणि दर्जेदार उत्पादनांच्या प्रदर्शन आणि विक्रीसाठी बुलडाण्यात उद्या अर्थात 28 फेब्रुवारीपासून राजमाता महोत्सवाला सुरुवात होणार आहे. जिल्ह्यातील उमेद या महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवोन्नती अभियानाअंतर्गत शहरातील जिजामाता प्रेक्षागार क्रीडा आणि व्यापारी संकुल इथं 28 फेब्रुवारी ते 4 मार्चपर्यंत विभागीय, जिल्हा आणि मिनी सरस अंतर्गत हा महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. हा महोत्सव यात 150 स्टॉल्सचं भव्य प्रदर्शन असणार आहे. केंद्र सरकारच्या आयुष मंत्रालयाच्या देश का प्रकृती परीक्षण अभियानानं अभूतपूर्व 5 गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड मिळवले आहे. भारतासाठी ही एक ऐतिहासिक उपलब्धी असून समग्र आरोग्य सेवांबद्दल राष्ट्राच्या वचनबद्धतेचं आणि आयुर्वेदाला मिळत असलेल्या जागतिक मान्यतेचं प्रतीक असल्याची माहिती केंद्रीय आयुष राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी काल पत्रकार परिषदेत दिली. बोधिसत्व नागार्जुन आयुर्वेद आणि रसायनाचे जनक होते. त्यांनी आयुर्वेदासंबंधी अनेक शोधकार्य केले. या टेकडीवर आजही आयुर्वेदिक वनौषधी आहे. मनसर टेकडीच्या खाली बौद्ध स्तूप आहे. या टेकडीची खोली आणि लांबी किती आहे, तसंच या टेकडीच्या आत काय रहस्य आहे, यासाठी पुरातत्व विभागानं तांत्रिक पद्धतीनं तपासणी करून हे रहस्य उघडकीस आणल्यास या ठिकाणी पर्यटक आणि संशोधकांची संख्या वाढेल, असं प्रतिपादन दीक्षाभूमी स्मारक समितीचे अध्यक्ष आणि धम्मसेना नायक भदंत आर्य नागार्जुन सुरई ससई यांनी केलं. अखिल भारतीय धम्मसेना तसंच भिक्खू आणि भिक्खुनी संघ यांच्या संयुक्त विद्यमानं बोधिसत्व नागार्जुन महाविहार रामटेक इथं आयोजित बोधिसत्व नागार्जुन बुद्ध महोत्सवात ससई बोलत होते. प्रोफेसर राजेंद्र सिंग सायन्स एक्सप्लोरेटरीमध्ये आज राष्ट्रीय विज्ञान दिवस साजरा केला जाणार आहे. या कार्यक्रमाला शालेय शिक्षण राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. उत्तर अंबाझरी मार्गावरील तारकुंडे धरमपेठ मुलांचे हायस्कूलच्या दुसऱ्या माळ्यावरील या ठिकाणी दुपारी 5 वाजता हा कार्यक्रम होणार असून नवीन शैक्षणिक धोरण 2020च्या अनुषंगानं विज्ञान शिक्षणामध्ये प्रयोगात्मक शिक्षणावर यावेळी चर्चा केली जाणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील प्रादेशिक बातमीपत्र आपण संध्याकाळी 6 वाजता ऐकू शकाल. नमस्कार.